हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. फ्रेंड्स, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आभा, आता तुझं आम्ही काही एक ऐकून नाही घेणार, समजले? वय वाढत चालले आहे तुझे. आज येणारे स्थळ खूप चांगले आहे, त्याला नकार देऊ नकोस. आई, अगं पण मला नाही करायचे लग्न, इच्छा नाही होत माझी लग्न करायची. आबा, बस आता, खूप ऐकून घेतले तुझे. निखिल खरंच खूप छान मुलगा आहे, तुला तो समजावून घेईल. आता आईपुढे आभाचे काही चालणार नव्हते. ती गप बसली. तिला लग्नाची मुळात भीतीच वाटत होती, पण कोणाला सांगितले तर आपल्याला वेड्यात काढतील म्हणून ती काही बोलत नव्हती. आता तयार हो, मग पुढच्या पुढे म्हणत आभा तयारीला लागली. आज तिला पाहायला येणारा निखिल दिसायला स्मार्ट होता. त्याचा स्वतःचा टुरिझमचा बिझनेस देखील होता. निखिल, त्याचे आई वडील आभाला पाहायला आले. आभा चहा घेऊन आली. छान दिसत होती. निखिलला आवडली ती. दोघांना एकत्र घरच्यांना बोलून घ्या म्हणाले. तसे आभाच्या रूममध्ये निखिल आणि आभा आले. निखिल म्हणाला, आभा मला तू आवडली आहेस, पण तू तुझे मत बिनधास्तपणे सांग. मला तू आवडली म्हणजे मीही तुला पसंत पडावे असे काही नाही. तसे काही नाही. तुम्हाला नकार द्यावा असे काहीच नाही तुमच्यात. पण मला बोलायचे होते थोडे. आभा जे मनात आहे ते बोल, काहीही किंतु न ठेवता. निखिल, खरं तर मला लग्न या गोष्टीचीच भीती वाटते. मला समजून घेणारा जोडीदार हवा. आभा, का लग्नाची भीती वाटते तुला? नाही माहीत, पण मी मनापासून तयार नाही. तुला मी आवडलो नाही का? की तुझा कोणी बॉयफ्रेंड आहे? नाही निखिल, तसे काहीही नाही. तुम्हाला नकार देण्यास काही कारण पण नाही. ओके आभा, मग माझ्यावर विश्वास असेल तर हो म्हण लग्नाला. मी समजून घेईन तुला. काय प्रॉब्लेम आहे तो सांग. आभाला समजेना कसे सांगू याला की मला लग्नाची भीती का वाटते. लहानपणीचा तो प्रसंग कसा सांगू याला. आभा, तू विचार कर, मग उत्तर the less तरी चालेल. ओके म्हणत आभा आणि निखिल बाहेर आले. दोघांच्या आईवडिलांनी त्यांना विचारले की काय ठरले तुमचे? तसा निखिल बोलला, माझा होकार आहे. आभाची आई आभाकडेच पाहत होती की ही काय बोलते. आभानेही होकार असल्याचे सांगितले. नाहीतर आईने तिला नकाराचे कारण विचारून भंडावून सोडले असते.
लवकरच आभा आणि निखिल यांचा विवाह झाला. आज त्यांची पहिली रात्र होती. आभा छान आवरून निखिलच्या रूममध्ये बसली होती, पण मनातून प्रचंड घाबरली होती. निखिलला कसे सामोरे जाणार आपण अशी धाकधूक तिला लागून राहिली होती. निखिल आला आत आणि आभाजवळ बसला. तिचा हात हातात घेतला. म्हणाला, आभा खूप सुंदर दिसतेस तू. मग त्याने तिच्या चेहऱ्यावर आपले बोट फिरवू लागला. तशी आभा पटकन बाजूला झाली. अहो मला खरंच भीती वाटते, मला स्पर्श नका करू. अरे चिल आभा, इतकं का घाबरतेस? आणि हे सगळं नॅचरल आहे, यात घाबरण्यासारखे काय त्यात? तरी नको, माझी तयारी नाही अजून. ओके आभा, तुझी इच्छा असेल तेव्हाच मी तुझ्याजवळ येईन, don't worry. Thanks Nikhil, Abha बोलली. मग दोघे झोपी गेले. आभाला वाईट वाटत होते, पण तिचा नाईलाज होता. भूतकाळातील गोष्ट तिचा पिच्छा सोडत नव्हती. पुरुषी स्पर्शाला ती घाबरत होती. निखिल खरंच समंजस होता, पण किती दिवस आपण त्याची परीक्षा घ्यायची? तो तिचा नवरा होता आणि आता बायको म्हणून तिचे कर्तव्य तिला पार पाडावे लागणार होते. असेच पंधरा दिवस झाले, पण आभा अजूनही निखिलजवळ आली नव्हती. त्याने विचारले होते की आपण हनीमूनला जाऊ, तुझा मूड ठीक होईल. पण त्यालाही आभाचा नकार होता. आता जवळजवळ महिना होत आला होता त्यांच्या लग्नाला. निखिलने पुन्हा एकदा तिला जवळ घेण्याचा प्रयत्न केला, पण आभाचा नकार. तेव्हा तो रागात म्हणाला, आभा तुला इतकी भीती वाटते तर तू लग्न का केलेस? मी तुला जवळजवळ महिनाभर वेळ दिला तरी तुझ्यात सुधारणा काहीच नाही. मी पण माणूस आहे, माझ्याही काही भावना आहेत आणि तुला नसतील तर जा, आत्ताच्या आत्ता हे घर सोडून जा. आभा रडू लागली. म्हणाली, अहो मी आई वडिलांसाठी लग्न केले. मला वाटले हळूहळू माझी भीती कमी होईल, पण नाही झाले तसे. तुम्ही जवळ आलात की स्पर्श केलात की मला तो प्रसंग तशाच तसा डोळ्यासमोर उभा राहतो. मला किळस येते. मग माझी इच्छा असूनसुद्धा मी तुमच्याशी एकरूप नाही होऊ शकत. मला माफ करा. माझा भूतकाळ माझा पाठ सोडत नाही, म्हणूनच मी कितीतरी मुलांना नकार दिला. निखिल तिच्याजवळ आला. कसला भूतकाळ आभा, मला सांग. आभा सांगू लागली, माझ्या वडिलांचे मित्र पंकज काका आमच्या घरी नेहमी यायचे. आम्ही त्यांच्याकडे जायचो. चांगले घरच्यांसारखे संबंध होते आमचे. मी तेव्हा सहा सात वर्षाची असेन. एक दिवस त्यांनी मला चॉकलेट दिले आणि मांडीवर घेऊन मला ते चॉकलेट खाऊ घालू लागले. मी खात होते चॉकलेट आणि काका ओळखीचे, नेहमी घरी येणारे, मला मुलीसारखं मानणारे, त्यामुळे मी त्यांच्या मांडीवर बसले. हे काही विशेष नव्हते माझ्या आईवडिलांसाठी. मी चॉकलेट खात होते आणि काका माझ्या पाठीवरून हात फिरवत होते, कधी पायाला हात लावत होते. मला काही ते समजले नाही. असेच काका दरवेळी काही ना काही खाऊ घेऊन यायचे आणि त्या दिवशी आईबाबाचा लग्नाचा वाढदिवस होता. घरी पाहुणे आणि ओळखीचे बरेच लोक आले होते. पंकज काकाही होते. मी बाथरूममध्ये गेले होते आणि फ्रेश होऊन बाहेर आले तसे पंकज काका बाहेरच उभे होते. त्यांनी मला बाहेर येऊ न देता मलाही आतमध्ये घेऊन गेले आणि माझ्या तोंडावर हात ठेवून म्हणाले, अजिबात ओरडू नकोस, नाहीतर या बाथरूमच्या खिडकीतून तुला खाली ढकलून देईन. मी लहान, त्यामुळे घाबरून गप राहिले. मग काका मला सगळीकडे किस करत होते. मग त्यांनी मला पाठमोरे उभे करून माझी निकर काढून पुढे आभा बोलू शकली नाही. निखिलने तिला आपल्या कुशीत घेतले. आभा, कसं सहन केलंस तू हे सगळं? आणि मग आईला का नाही सांगितलंस? काकांनी मला जीवे मारण्याची धमकी दिली होती. ओ, किती नालायक माणूस होता तो. आभा, त्याने तुझे बालपण नासवले. हो निखिल, त्यानंतर मी त्या काकासमोर जाण्याचं टाळत होते किंवा ते घरी आले की मी बाहेर जाऊन जात होते. पण आईला सांगायचे धाडस नाही झाले, कारण काकांची धमकी आठवत राहायची. मग त्याच वर्षी बाबांची बदली झाली. मला खूप आनंद झाला होता. नव्या ठिकाणी मी रुळले पण पण त्या पुरुषी स्पर्शाची भीती कायम मनात बसली. म्हणून मी लग्नाला नकार देत होते. माझा भूतकाळ मला विसरता येत नव्हता. पण हे आईला सांगावे असे वाटले नाही. मी एकटीच सहन करत राहिले. रात्री घाबरून उठत असे तो प्रसंग आठवून आभाला मला समजू शकतेस तू कोणत्या मनस्थितीतून गेली असशील. पण मी आता तुझ्यासोबत आहे. माझं प्रेम आहे तुझ्यावर. आपण उद्याच मानसोपचार डॉक्टरांकडे जाऊ. ते तुला यातून बाहेर काढतील. मी तुझी वाट पाहीन आभा, कारण यात तुझी काहीच चूक नाही. निखिल, किती मोठ्या मनाचे आहात तुम्ही. मी तुमच्या माफीच्याही लायकीची नाही. नाही आभा, असे नको बोलू. झोप आता. दुसऱ्या दिवशी निखिल आभाला घेऊन डॉक्टरकडे गेला. आभाची ट्रीटमेंट सुरू झाली आणि हळूहळू आभा यातून बाहेर आली. यामुळे आभाचा संसार फुलला. पण काही काळ तरी तिच्या भूतकाळाची आठवण तिला त्रास देत राहिली. पण निखिलने तिला सांभाळून घेतले.